नमस्कार, मी शुभांगी पंडित. स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
राजकोट येथील किल्ल्यावर दिनांक चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पूर्ण कृती पुतळ्यांचे अनावरण करण्यात आले होते. संबंधित जागेचे ठेकेदार व शासकीय कर्मचाऱ्यांनी कुठल्याही प्रकारची पाहणी न करता निकृष्ट दर्जाचे काम करून पुतळा उभारण्यात आला होता. परंतु काल दिनांक सव्वीस रोजी सदरील जागेवरील उभारण्यात आलेल्या महाराजांचा पुतळा कोसळल्याने संपूर्ण महाराष्ट्रातील शिवप्रेमीच्या भावना दुखवल्या गेल्या आहेत. म्हणून आज डोंगरकडा येथे शिवप्रेमिकांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यामुळे डोंगरकडा येथे जाहीर निषेध करण्यात आला व आखाडा बाळापूर पोलीस ठाण्याचे A P I Dnyaneshwar Baswante, Dongarkada police चौकीचे जमदार बाभळे साहेब उपस्थित होते.
हे आपल्या देशाचे नव्हे तर जगाचे आदर्श राजे आहेत. अशा आदर्श राजाच्या आज चारशे वर्षे जरी झाली तरी छत्रपती शिवाजी महाराजाचं नाव घेतल्यानंतर प्रत्येकाची छाती फुलून उठते, स्फूर्ती मिळते, काहीतरी वेगळं करायची स्फूर्ती त्या त्यांच्या प्रेरणेतून मिळते. त्याच्यातून तावून सुलाखून त्यांनी स्वतःचं राज्य निर्माण केलं. अशा राजाचा पुतळा जर असं काही होऊन जर पडत असाल, तो एखाद्या भारताच्या पंतप्रधानानं उद्घाटन केलेला पुतळा जर पडत असाल तर याच्यापेक्षा शर्मिंदीची लाज वाटणारी ही लाज राजकीय जे सत्तेवर आहेत त्यांना वाटली पाहिजे आणि याच्या अशा घटना याचं अस्तित्व निर्माण झालं पाहिजे, स्वतःची प्रेरणा निर्माण झाली पाहिजे आणि स्वतः त्यांनी काहीतरी वेगळं करून जगातल्या पाच पन्नास शंभर दोनशे पाचशे हजार युवकांना युवतींना कामाला लावलं पाहिजे. असं काहीतरी नवीन निर्णय चांगले घ्या. या गोष्टीचा हे जे पुतळा पडला मालवणमध्ये या गोष्टीचा मी जाहीर निषेध करतो. यापुढे जगामध्ये अशा कुठल्याही गोष्टी होऊ नये यासाठी सरकारला आम्ही इशारा देतो.
आणि शिवप्रेमींच्या सगळं सर्वांच्या इतिहासातील ही अतिशय लज्जास्पद, अपमानास्पद आणि भारताच्या सगळ्या या राजकारणाला, समाजकारणाला शर्मेनं मान खाली घालणारी सगळ्यात अपमानास्पद आणि अपशकुनी गो, गोष्ट घडली. मालवण येथील छत्रपती शिवरायांचा पुतळा अक्षरशः थोड्याशा वाऱ्याच्या वेगानं हा कोसळतो. म्हणजे काय आहे याच्यामध्ये? अरे आमचं राजकारण्यांना, समाजकारण्यांना आणि भडव्या दलालांना या माध्यमातून स्पष्ट सांगणं आहे, तुम्ही संडासी खा, तुम्ही पाईपलाईनी खा, तुम्ही रस्ते खा, तुम्ही नाल्या खा, सर्व गोरगरिबांचं रक्त पिया, पण तुम्ही शेतकऱ्यांना तुम्ही अवहेलना करून तुम्ही त्यांचं त्यांचं जीवन संपवा, सगळ्या तुम्ही गोष्टी मान्य आहेत आम्हाला, पण ज्या अस्मिता आमच्या आहे, ज्या अस्मितेमुळं, ज्या राजाच्या ऊर्जेमुळं, ज्या राजाच्या विचारामुळं आम्ही आमचं जीवन जगणार आहोत. सूर्य आणि चंद्र असेपर्यंत आम्ही आम्ही त्यांच्या तेजानं, त्याच्या त्यांच्या विचारानं आम्ही आमचं जीवन तेजोमय करणार आहोत. पिढ्याने पिढ्यांना आम्ही त्यांचा आदर्श सांगणार आहोत. त्या राजाच्या स्मारकामध्ये जर तुम्ही भ्रष्टाचार करीत असाल, एवढा हलगर्जीपणा करीत असाल, एवढी लालचीगिरी आणि चम चमकोगिरी तुम्ही करीत असाल तर शिवप्रेमींच्या रोषाला तुम्हाला सामोरं जावं लागेल, असं मी या ठिकाणी आपणास सांगतो. आज आम्ही लोकशाहीच्या माध्यमातून, शांततेच्या माध्यमातून या ठिकाणी सरकारचा, राज्य सरकारचा आणि संबंधित असलेल्या सर्व संबंधितांचा मी या ठिकाणी निषेध व्यक्त आम्ही करीत आहोत. परंतु याद राखा की यानंतर जर अशा प्रकारच्या घटना महापुरुषांच्या प्रतिमेच्या बाबतीत जर घडत असतील, तिथं तुम्ही जर तुमची लुची लुची लुचीगिरी चालवित असाल, तिथेही तुम्ही तुमच्या टक्केवारीचं राजकारण करीत असाल, तिथेही तुम्ही तुमची दलाली सोडित नसाल, तर तुम्ही तुम्हाला आम्ही तुम्हाला रस्त्यावर फिरू देणार नाही, हे मी या ठिकाणी सांगतो. झालेली घटना ही आमच्यासाठी सगळ्याला सगळ्याला शर्मेनं मान खाली घालणारी आहे आणि खुद्द भारताच्या पंतप्रधानांनी त्या पुतळ्याचं अनावरण केलेलं आहे. तर जर भारताचा पंतप्रधान त्या ठिकाणी येऊन त्या पुतळ्याचं अनावरण करीत असेल तर त्याची किती योग्यता ही तपासली गेली पाहिजे होती, किती पद्धत, किती चांगल्या उत्कृष्ट दर्जाचं काम हे तिथं निर्माण झालेलं असलं पाहिजे, ही तुम्हाला आम्हाला सगळ्याला लक्षात आलेलं आहे. मी या ठिकाणी पुन्हा एकदा या सर्व राज्यकर्त्यांचा, समाजकार्यांचा, भ्रष्ट पदाधिकाऱ्यांचा, भ्रष्ट व्यवस्थेचा मी या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. धन्यवाद. बिलकुल आम्ही त्या ठिकाणी जे योग्य मापाचा, योग्य वजनाचा आणि योग्य चांगलं म्हणजे चांगल्या पद्धतीने काम करणाऱ्या शिल्पकाराच्या हातून त्या ठिकाणी पुन्हा येणारा पुतळा निर्माण करण्यात यावा आणि त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचा आणि जास्त दिवस जगणारा, जास्त दिवस चालणारा, टिकणारा पुतळा त्या ठिकाणी निर्माण करावा, असं मी या माध्यमातून मी सांगू इच्छितो. कारण शंभर शंभर वर्षापूर्वी छत्रपती शिवरायांचे पुतळे उभे केलेले आहेत. असंख्य वारे आले, वावदान आले किंवा सगळे संकट आले, नैसर्गिक संकट आले, त्या संकटात सुद्धा जे पुतळे तरले त्या क्वालिटीचे पुतळे तरू शकतात, तर हा पुतळा का तरू शकत नाही? म्हणजे तुम्ही बरबटलेले एवढे आहात याच्यामध्ये भ्रष्टाचारामध्ये की तुम्ही तुम्हाला शिवरायांचा पुतळा सुद्धा, मंदिरं सुद्धा, देवस्थानं सुद्धा जर पुढे होत नसतील, आमच्या आस्थेचे ठिकाणे सुद्धा तुम्हाला जर व्यवस्थित हे होत नसतील, तर तुम्ही हे आता इथून पुढे जनतेच्या रोषाला सामोरं जाण्यास तयार राहावं, मी या ठिकाणी सांगतो.
आज डोंगरकडा येथे निषेध करण्याच्या मागे आपलं काय उद्देश आहे?
महाराष्ट्राची नव्हे तर संपूर्ण देशाची अस्मिता असलेले छत्रपती शिवाजी महाराज यांचा पूर्ण आकृती पुतळा मालवण येथे चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी त्याचं उद्घाटन झालं. नौदलाचे भारताचे जनक म्हणून ज्यांना ओळखलं जातं असं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नौदल दिनाच्या दिनी एक उत्साह म्हणून आणि एक तिथं एक स्मारक असावं या उद्देशानं सरकारने तिथं पुतळा उभारला. परंतु अवघ्या आठ महिन्यामध्ये तो पूर्ण आकृती पुतळा सव्वीस तारखेला कालच्या हा पूर्णपणे पडला. मग असा प्रश्न असे प्रश्नचिन्ह निर्माण होते की या देशामध्ये एवढा मोठा भ्रष्टाचार होतो,
बरेचसे प्रकरण बाहेर आले. मात्र आता पुतळ्यामध्ये सुद्धा जे की आपली अस्मिता आहे, जे की राजकारणी कुठलंही भाषण सुरू करताना सर्वप्रथम छत्रपती शिवरायांचे नाव घेतो, अशी आपली असलेली अस्मिता या महामानवांच्या पुतळ्यामध्ये सुद्धा यांनी भ्रष्टाचार सुरू केला का काय, या निमित्तानं समोर येते. आज डोंगरकडा परिसर पंचक्रोशीतील सर्व शिवप्रेमी आम्ही इथे जमलो आणि या सरकारचा आणि ज्या प्रशासनाचे अधिकारी यामध्ये इन्व्हॉल्व आहेत त्यांचा सगळ्यांचा आम्ही निषेध करतो.